और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये MMC CCMP अभ्यासक्रमधारक होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी करण्याविरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनने राज्यभर पुकारलेल्या बंदला कल्याणमध्येही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कल्याणमधील 100हून अधिक रुग्णालयांनी 24 तास आपल्या उपचार सेवा बंद ठेवल्या असून 500पेक्षा जास्त डॉक्टरांनी या संपात सक्रिय सहभाग घेतला. या एक दिवसीय लाक्षणिक संपामुळे कल्याण डोंबिवलीतील रुग्णालयातील दैनंदिन वैद्यकीय सेवा पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसून आलं. आयएमएच्या कल्याण शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर यांनी सांगितलं की या आंदोलनाचा भाग म्हणून आपत्कालीन सेवा देखील पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्यात. MMC नोंदणीला आमचा ठाम विरोध आहे आणि हा लढा आम्ही यापुढे असाच चालू ठेवणार असल्याची माहिती कल्याण IMA अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर यांनी दिली आहे. तसेच राज्य शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर यापुढे बेमुदत आंदोलनाचे हत्यार उपसलं जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून येत्या काही दिवसात आयएमएचे राज्यभरातील डॉक्टर मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनही करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आमचा लढा हा होमिओपॅथिक CCMP course केलेल्या डॉक्टरांचा MMC म्हणजे जी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, जी MBBS आणि त्याच्याशी संबंधित लोकांची जी काउन्सिल आहे त्यामध्ये त्यांना रजिस्ट्रेशन देण्यासंदर्भात आमचा लढा आहे. महाराष्ट्र शासनाने CCMP धारक होमिओपॅथी डॉक्टरांना फक्त एक वर्षाचा, तो पण शनिवार रविवारचा फार्मॅकोलॉजीचा कोर्स करून त्यांना MBBS डॉक्टरांच्या बरोबरच्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्याची परवानगी दिली आहे. त्याबद्दल आमचा निषेध आहे. म्हणून आम्ही सर्वत्र आज राज्यव्यापी आंदोलन करत आहोत. कल्याणमधील जवळपास 101 हॉस्पिटल्स आणि 550 डॉक्टर्स आम्ही सगळेजण संपावर आहोत. आज आमच्या इमर्जन्सी सेवासुद्धा बंद आहेत आणि सरकारने आमच्या मागणीची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.
डॉक्टर आहे आणि काय निवेदन कोणाला देणार आहात?
या संदर्भातचं निवेदन आम्ही तहसीलदार आणि कमिशनर सरांना देणार आहोत. आता आम्ही इथून IMA कल्याणचं ऑफिस जे आहे मुरबाड रोडला, तिथनं निघून तहसील ऑफिसपर्यंत पायी मोर्चा जाणार आहोत आणि त्यानंतर आम्ही तिथे तहसीलदारांना निवेदन देणार आहोत की त्यांना ते पुढे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्यांनी पोचवावं अशी आमची विनंती आहे.
पुढचे
जर आमच्या या मागण्या मान्य नाही केल्या आणि रजिस्ट्रेशनचे जे त्यांचं काढलेलं परिपत्रक आहे 11 जुलैला ते जर हे नाही केलं, कॅन्सल नाही केलं तर आम्ही यानंतर लढा म्हणजे हे जे संप आहे हा आम्ही बेमुदत चालू ठेवणार आहोत. यानंतर आम्ही आझाद मैदानावर सुद्धा जाणार आहोत आणि तिथे आमच्या डॉक्टरांची उपोषण करण्याची देखील तयारी आहे.
दरम्यान कल्याणातील आयएमएच्या डॉक्टरांनी मुरबाड रोड येथील आयएमए हॉल ते कल्याण तहसील कार्यालय आणि तिथून केडीएमसी मुख्यालय असा पायी लॉंग मार्च काढला. डॉक्टरांच्या या शिष्टमंडळाने कल्याणचे तहसीलदार आणि केडीएमसी आयुक्त यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.